तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल वाहतूक पोलिसांकडून माणुसकीचं दर्शन, मध्यरात्री अडकलेल्या महिलेला मदतीचा हात. पनवेल वाहतूक शाखेतील दोन कर्तव्यदक्ष पोलीस अंमलदारांनी काल रात्री जून 26 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पनवेल टी पॉइंट येथे एका महिलेला केलेल्या मदतीमुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. पोलीस हवालदार युवराज येळे आणि पोलीस हवालदार अमीर मुलाणी यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे वाहतूक शाखेची जनमानसातील प्रतिमा आणखी उंचावली आहे. रात्रीच्या गस्तीवर असताना पनवेल ते JNPT रोडवर अवैधरित्या उभ्या असलेल्या वाहनांवर कारवाई करत असताना युवराज येळे आणि अमीर मुलाणी यांना अटल सेतू ते पुण्याकडे जाणाऱ्या एका महिलेच्या कारचा पनवेल टी पॉइंट येथे अचानक टायर फुटल्याचे दिसले. मध्यरात्रीच्या भयाण शांततेत मुख्य रस्त्यावर एकटीच कार बंद करून घाबरलेल्या अवस्थेत कारमध्ये बसलेल्या त्या महिलेला पाहून दोन्ही अंमलदारांनी तात्काळ मदतीचा निर्णय घेतला. कोणताही विलंब न करता पोलीस हवालदार युवराज येळे आणि पोलीस हवालदार अमीर मुलाणी यांनी स्वतःच्या गाडीतील टायर बदलण्याचे साहित्य वापरून तुटलेला टायर बाजूला केला आणि स्टेफनी लावून गाडीचे चाक बदलून दिले. त्यांच्या या तत्पर आणि माणुसकीच्या कृतीमुळे ती महिला सुरक्षितपणे तिच्या इच्छित स्थळी रवाना होऊ शकली. संकटकाळी मदतीचा हात देऊन माणुसकीचं दर्शन घडवल्याबद्दल आणि वाहतूक शाखेची प्रतिमा उंचावल्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांकडून पोलीस अंमलदार युवराज येळे आणि अमीर मुलाणी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे पोलिसांबद्दलचा विश्वास आणि आदर अधिक दृढ झाला आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.